मॅडम, तुमचं नाव आणि पद सांगा.
अर्चना शिवाजीराव दाडे, सहाय्यक महसूल अधिकारी, पुरवठा विभाग, तहसील कार्यालय नायगाव.
बरं, आता मॅडमकडं पुरवठा विभागासारखा सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आठ दिवस दिवाळीच्या सुट्ट्या होत्या जवळपास, त्यातले काही घेतले लोकांनी, तीनच दिवस सुट्ट्या होत्या आणि आता किती कामं प्रलंबित असतील विचार करा. मॅडम या ठिकाणी वेळेवर न येता उशिरा आलेले आहेत. एवढ्या वेळामध्ये किती गरीब लोक चकरा मारून गेले असतील याचा विचार करावा. ही फक्त आजची परिस्थिती नव्हे, दररोजची आहे. म्हणजे दररोज जर साधारणतः या ठिकाणी वीस पंचवीस लोकं जर येत असतील सकाळच्या वेळेमध्ये तर महिन्याला किती लोकं होतात आणि किती चकरा मारतात आपण बघावं. मॅडम या ठिकाणी उशिरा आलेत म्हणून आपण त्यांना त्यासाठी सत्कार करतोय आणि विनंतीपूर्वक एक सत्कार ह्याच्यामध्येच आहे की आपण वेळेवर यावं, ही आमच्या नायगाव मतदारसंघाच्या माझ्यासह नागरिकांची आपल्याला हात जोडून विनंती आहे. आपण महिला आहात, मी आपल्याला जास्त बोलणार नाही, आपल्याला विनंती करतो इथून पुढे आपण उशीर करू नये. आणि त्याचबरोबर कुठल्याही पुरवठ्याच्या कामाला रुपये जरी अपेक्षा केला लाचेच्या स्वरूपामध्ये तर मी सोडणार नाही. तुमच्याकडे महत्त्वाची जबाबदारी आहे, तुम्हाला नायगावलाच राहावं लागेल, तुम्हाला सूट मिळणार नाही.
शंभर टक्के सर. हो सर.
इथं राहणं होत नसेल तर बदली करून घ्यावी लागेल, पण तुम्हाला नायगाव सोडून जमणार नाही.
सर,
पहिली आणि शेवटची दोन्ही एकत्र वॉर्निंग. कुंकू घ्या, मोठे अधिकारी आहेत, मोठा सत्कार करावा लागेल.
थोडं फाईल संचिका आणायला वेळ झाला मला. तलाठ्याची आहे सुनावणी आज.
बघू ना, खरंच आज वेळ झाला का दररोज होते ते आम्ही चेक करणार आहे.
नाही नाही नाही, बिलकुल सर.
तुम्ही आज कारण सांगितलं, आम्ही विश्वास ठेवू तुमच्यावर.
नाही नाही, आहे संचिकाच घ्यायला वेळ झाला मला.
हां ठीक आहे, वेळेवर या आणि वेळेच्या आधी जाऊन.